चला, जय हिंद मित्रांनो. आज आपल्या या ठिकाणी माननीय स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी parbhani, माननीय प्राध्यापक Vitthal Kangane Sir या प्लॅटफॉर्मवरती मी तुमचं सर्वांचं अशोक मगर या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. पहा, आज तुमच्यासाठी एक नवीन असा टॉपिक, असा सनसनीत टॉपिक आणि एकदम अवघड पण तो अगदी आपल्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी आज समजून सांगणार आहे. तो कसा पद्धतीने आपल्याला त्याचा अभ्यास करायचा आणि परीक्षेला जर आपल्याला तो प्रश्न जर आला तर तो प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा किंवा कशा पद्धतीने टॅकल करायचा हे आज आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहे. म्हणजे येणाऱ्या कालावधीच्या ज्या परीक्षा आहेत, टीईटी असेल, मुंबई महानगरपालिका असेल किंवा आपली मुंबई हा जिल्हा जो पोलीस आहे, मुंबई पोलीस आहे, या संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहे हा संपूर्ण एकदम अगदी सोप्या पद्धतीने आपण वृत्त हा टॉपिक या ठिकाणी पाहणार आहेत. पाच सर्व जणांनी या ठिकाणी सर्वांना जय हिंद, सर्वांना नमस्कार, जय हिंद. आवाज व्यवस्थित येतोय? पहा, लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे, ही महत्वाची गोष्ट. एकदम नवीन सोपा टॉपिक आपल्याला पाहायचा आहे. आतापर्यंत आपण विचार केला असेल की वृत्त हा टॉपिक आहे काय किंवा त्यामध्ये काय शिकण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आडवी रेष दिसते, यू दिसते, आडवी रेष दिसते, यू दिसते, नेमका कार्यक्रम काय आहे, तो घटक कशाचा आहे, त्याला काय म्हणायचं, ही मूळ बेसिक कन्सेप्ट संकल्पना आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बरोबर आहे? मग एक गोष्ट लक्षात घ्या, वृत्त वृत्त ही यामध्ये येणाऱ्या रचना कोणत्या आहे? गद्य रचना आहे आणि पद्य रचना आहे. पहिली रचना कोणती आहे? गद्य रचना आहे. आणि दुसरी रचना कोणती आहे मित्रांनो, लक्ष द्या या ठिकाणी. पहिली रचना जी आहे तिला म्हणायचं गद्य रचना. मग गद्य रचना ज्यावेळेस तुम्ही वापरता त्या गद्य रचनेला काय म्हणायचं? आतापर्यंत ज्या वेळेस शाळेमध्ये तुम्ही जात होते मित्रांनो, शाळेमध्ये जात असताना तुम्हाला एक भाग होता, त्याचं नाव होतं धडे. ते जवळपास दोन पेज, चार पेज, सहा पेज, आठ पेज पर्यंत तो धडा असायचा. तो भाग म्हणजे काय आहे? गद्य विभाग आहे. बरोबर आहे ना? कोणता विभाग आहे? गद्य विभाग. आणि दुसरा जो भाग आहे त्या भागाचं नाव काय आहे तर त्याला म्हणायचं पद्य विभाग.
बरोबर आहे. मग एक रचना आहे गद्य रचना आणि दुसरी आहे पद्य रचना. याच्यामध्ये आपल्याला दोन कन्सेप्ट महत्वाच्या ठरतात. दोन कन्सेप्ट कोणत्या आहे तर ह्या सर्वात महत्वाच्या गोष्टी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी काय करायच्या आहेत, सांगायच्या आहेत, घ्यायच्या आहेत. मग वृत्त टॉपिक मध्ये तुम्हाला दोन प्रकार जे आहेत किंवा दोन महत्वाचे वर्गीकरण जे आहेत ते महत्वाचे वर्गीकरण आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच्यामध्ये पहिलं वर्गीकरण जे आहे त्याला म्हणायचं अक्षरगण वृत्त. काय म्हटलं मी, पहिला घटक जो आहे त्याच्यामध्ये भरपूर आहे, ते आपण डिटेल मध्ये घेणार आहे. पहिला घटक ध्यानात ठेवा, त्याचं नाव आहे अक्षरगण वृत्त. काय आहे? अक्षरगण वृत्त हे नाव त्याला त्या ठिकाणी तुम्ही दिलं. म्हणजेच याच्यामध्ये एक गोष्ट ध्यानात घ्यायची मित्रांनो तुम्ही, की याच्यामध्ये या घटकामध्ये आपल्याला काय महत्वाचे आहेत तर अक्षर हा टॉपिक महत्वाचा आहे. परत याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये तुम्हाला गण महत्वाचे आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी महत्वाच्या ठरतील. सर्वांना समजतंय? बरोबर आहे. ही गोष्ट काय करा, महत्वाची घ्या. आणि दुसरा जो भाग आहे त्याला म्हणायचं नाव आहे मात्रा वृत्त. काय नाव आहे? मात्रा वृत्त आहे. कारण यामध्ये सांगितलं अक्षर गणवृत्त म्हणजे याच्यामध्ये अक्षर महत्वाचे आहे आणि यामध्ये गण महत्वाचे. आता पूर्ण डिटेल मी गण कसे पाडायचे, कसे काढायचे हे सर्व गोष्टी सांगणार आहेत. मात्रा वृत्तामध्ये तुम्हाला महत्वाचे आहे मित्रांनो मात्रा. मग मी मात्रा तुम्हाला वर्णमालेमध्ये, वर्णमाला ज्यावेळेस आपण शिकत असतो त्यावेळेस आहे. मात्रा म्हणजे काय तर उच्चार करण्यासाठी जो लागणारा कालावधी आहे. कशासाठी? उच्चार करण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे, मग तो कालावधी कमी आहे का कालावधी जास्त आहे, हा भाग म्हणजे काय आहे तर मात्रा आहे. मग मात्रा किती प्रकारच्या, तर दोन प्रकारच्या मात्रा आहे. मग दोन प्रकारच्या मात्रा कोणती, तर पहिली मात्रा आहे एक मात्रा आणि दुसरी मात्रा आहे दोन मात्रा. मग याच्यासाठी लघु आणि गुरु क्रम तुम्हाला त्या ठिकाणी दाखवला जातो. हा एकदम सोपा टॉपिक आहे, बरोबर आहे, एकदम सोपा टॉपिक आहे. सर्वात सोपा टॉपिक जर का म्हटलं तर मराठी भाषेमध्ये वृत्त आहे. पहिली आहे वर्णमाला आणि वर्णमालेवर आधारित संधी आणि त्याच्यासोबतच काय आहे वृत्त टॉपिक वर्णमालेवर आधारित आहे, म्हणजे स्वरावर आधारित आहे. हा पहिला मुद्दा आहे. समजतंय सर्वांना? सर गण म्हणजे काय सगळं डिटेल सांगतो, ताणच घेऊ नका तुम्ही, बरोबर आहे. इथपर्यंत समजलं. मात्रा सांगितल्या, अक्षर तुम्हाला माहित आहे, ज्याची फोड होते त्याला अक्षर म्हणायचं. त्याच्यामध्ये फक्त एक मुद्दा वेगळा की स्वर हे अक्षर आहेत, सगळे स्वर हे काय आहेत? अक्षर आहे, पण सगळे अक्षर हे स्वर नाहीत. हा पण मुद्दा काय आहे त्या ठिकाणी महत्वाचा आहे मित्रांनो. ही गोष्ट काय करा, लक्षात घ्या. आता राहिला मुद्दा तुमचा गण. गण म्हणजे तीन तीनचा गट तयार करणे. कितीचा? तीन तीनचा गट तयार करणे, याला काय म्हणायचं? गण त्या ठिकाणी म्हणायचं. आता नेक्स्ट मुद्दा आपण या ठिकाणी बघू, तुमच्यासाठी महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतोय की तो मुद्दा कोणता आहे, तर लक्षात घ्या. पहिलाच मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, त्याचं नाव आहे गण. काय आहे? गण त्या ठिकाणी आहे. मग गण किती कितीचे आहे? तर गण आहे तीन अक्षराचा एक गण असतो. काय असतो? एक गण त्या ठिकाणी असतो. तीन अक्षरांचा एक गण त्या ठिकाणी असतो. सहा अक्षरांचा वेगळा भाग आहे, आठ अक्षरांचा वेगळा भाग आहे, चार आणि पाच अक्षरांचा वेगळा भाग त्या ठिकाणी आहे. म्हणजे त्याच्या मात्रा त्यानुसार आपल्याला तो घटक त्या ठिकाणी मित्रांनो महत्वाचा आहे. मग गण ठरवत असताना पहिला मुद्दा तुम्हाला ठरवायचा आहे लघु, आणि दुसरा घटक आहे त्याचं नाव आहे गुरु. एक आहे लघु आणि एक काय आहे? गुरु आहे. मग लघु मध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचंय, लघुसाठी तुम्हाला कोणतं चिन्ह वापरल्या जाणार? यू चिन्ह वापरल्या जाणार. आणि गुरुसाठी तुम्हाला काय वापरल्या जाणार? डॅश त्या ठिकाणी वापरल्या जाणार. या सर्व महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. हा झाला लघु आणि हा काय झाला? गुरु झाला. लघु म्हणजे ऱ्हस्व, लघु म्हणजे कमी उच्चाराचे, कमी कालावधीचे, त्याला लघु म्हणायचं. त्याच्यानंतर गुरु म्हणजे लघुपेक्षा दुप्पट कालावधी, त्याला गुरु म्हणतात. आणि गुरुसाठी तुम्हाला डॅश त्या ठिकाणी दिला जातो आणि त्याच्या मात्रा दोन मानतात आणि लघुच्या मात्रा एक मानतात. गण जे आहेत ते गण सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी आज घेणार आहे. कसे तयार करायचे अगदी सोप्या भाषेत गण तुम्ही शिकसाल. यमाता मातारा तारा जर राजबा जबाना भानस नसल सलगाना लघुना गुरु, हे मुद्दे तुम्हाला ध्यानात आले पाहिजे. समजलंय? मग इथपर्यंत आपण हा टॉपिक बघितला. आता याच्यानंतर तुम्हाला लघु अक्षरामध्ये किंवा लघुचे गण कोणते कोणते आहे किंवा लघु गण केव्हा पडेल, लघुचा घटक केव्हा येईल, तर याच्यामध्ये घ्यायचं ऱ्हस्व जे स्वर आहेत. कोणते स्वर आहेत मित्रांनो? ऱ्हस्व स्वर आहेत. हे ऱ्हस्व स्वर पाच आहेत. किती आहेत? पाच ऱ्हस्व स्वर आहेत. आणि हे पाच ऱ्हस्व स्वर कोणते कोणते आहे? अ, इ, उ, रू आणि लु, हे पाच ऱ्हस्व स्वर त्या ठिकाणी आहे. आणि या पाच ऱ्हस्व स्वरांनाच काय म्हणायचं? लघु म्हणायचं. दुसरा मुद्दा आहे गुरु. गुरुमध्ये तुम्हाला येतो दीर्घ स्वर आणि त्याच्यासोबत येतो संयुक्त स्वर. यांच्या मात्रा दोन मानतात. हे कोणते आहे तर आ दीर्घ ई दीर्घ उ, त्यानंतर आहे ए, त्यानंतर आई, त्यानंतर ओ, काय आहे ओ, आणि त्यानंतर आहे औ. बरोबर आहे. हे जे आहेत हे सात स्वर यांच्या मात्रा यांचा उच्चार करण्यासाठी कालावधी जास्त लागतोय, दुप्पट लागतोय, म्हणून याला दीर्घ आणि संयुक्त स्वराच्या मात्रा किती आहे? दोन आहे. त्याच्यासाठी चिन्ह आहे डॅश. लक्षात घ्या, याच्या मात्रा, याची मात्रा आहे एक आणि याची मात्रा आहे दोन मात्रा त्या ठिकाणी आढळतात. आता पुढचा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे गण. गणामध्ये तुम्हाला गण किती पडतात लक्षात घ्या. गण जे आहेत तर हे गण पडतात आठ. किती गण आहेत? आठ गण त्या ठिकाणी आहे. मग हे आठ गण कोणते कोणते आहे की ते गण कशा प्रकारचे कार्य करतात हे अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचंय. याच्यामध्ये आपण चार शब्द आपल्याला महत्वाचे आहे. ते चार शब्द कोणते आहे? पहिला शब्द जो आहे त्याला म्हणायचं सर्व. काय म्हणायचं? सर्व. जेवढे आहे तेवढे सर्वच्या सर्व. त्याच्यानंतर दुसरा गण ध्यानात ठेवायचा, त्याला म्हणायचं आद्य. काय म्हणायचं? आद्य. तिसरा भाग ध्यानात ठेवायचा, त्याला म्हणायचं मध्य. आणि चौथा भाग ध्यानात ठेवायचा, त्याला म्हणायचं अंत्य. काय म्हणायचं मित्रांनो? अंत्य त्याला म्हणायचं. आता एक गोष्ट ध्यानात घ्या, या चार घटकामध्ये प्रत्येकी दोन दोन घटक समाविष्ट आहे. मग या सर्व मध्ये दोन घटक आहे, आद्यमध्ये दोन, मध्यमध्ये दोन आणि अंत्यमध्ये पण किती आहे मित्रांनो? दोन घटक त्या ठिकाणी आहे. ते दोन घटक या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. पहा, या सर्व मध्ये सर्व गुरु, दुसरा आहे सर्व लघु. झाले भाऊ दोन. इथं आता एक एक आपण घेऊ. सर्व गुरु, आद्य गुरु, मध्य गुरु, त्यानंतर आहे अंत्य गुरु. ओके, आता पेन बदलू आपण, चेंज घेऊ, समजलं? आता या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, काय सांगितलेलं आहे बघा. पहा काय सांगितलं, इथं घेतलं सर्व गुरुचा गण, आद्य गुरुचा गण, मध्य गुरुचा गण, अंत्य गुरुचा गण. इथं आहे सर्व लघुचा गण, इथं आहे आद्य लघुचा गण, इथं आहे मध्य लघुचा गण आणि या ठिकाणी आहे अंत्य लघुचा गण. ही गोष्ट काय करायची, लक्षात ठेवायची. म्हणजे हे आपल्याला आठ प्रकार सर्व गुरु सर्व लघु, आद्य गुरु आद्य लघु, मध्य गुरु मध्य लघु, अंत्य गुरु अंत्य लघु. आणि गण म्हणजे तीन तीन अक्षरांचा गट तयार करणे, याला म्हणायचं गण. काय म्हणायचं? गण. तुझ्या चरणामध्ये ओळीमध्ये पन्नास शब्द येऊ दे, शंभर शब्द शब्द येऊ दे, कितीही शब्द आले तर तुला गण पाडायचा आहे. तीन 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 अशा प्रकारचा तुला गण पडायचा. म्हणजे हा झाला पहिला गण, हा झाला दुसरा, हा झाला तिसरा, हा झाला चौथा. आणि सर इथं एक अक्षर राहिलं आणि इथं एक अक्षर राहिलं. भाऊ तीन आहेत का रे? नाही. किती आहेत? दोनच आहे. मग ते दोन जसेच्या तसे ठेव, गण पडत नाही. तीन झाले तर लगेच गण पडला. सर तिथं दोन नाही तीन नाही, मग किती राहिलं? एक. ते तसंच ठेव एकटं, त्याला डबल काढायची गरज नाही, त्याला तसंच ठेवायचं. ही गोष्ट ध्यानात ठेवायची. मग हे गण आपल्याला इथंच शिकायचेत, पाडायचेत. लक्षात घ्या इकडं सर्वांनी, बरोबर आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्याला गण आहे. यम तरज भनस. काय म्हटलं मी? य म त र ज भ न स. यम तरज भनस, यम तरज भनस, यम तरज भनस. हे आठ गण आहे. मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आणि हे पण किती आहेत? आठ आहेत. आता इकडं लक्षात घ्या, पहिला आपल्याला गण शिकायचा आहे. गणामध्ये आपण घेतलं य अक्षर. काय घेतलं? य. मग य पासून काय तयार झालं? य पासून तयार झालं य माता. काय तयार झालं रे भाऊ? यमाता. मग यमाता तयार झाल्याच्या नंतर तुला या ठिकाणी समजून सांगतो की यमाता तयार झालं. य मध्ये स्वर कोणता आहे सर? य मध्ये अ स्वर आहे. मा मध्ये कोणता स्वर आहे? आ स्वर आहे. ता मध्ये कोणता स्वर आहे सर? आ स्वर आहे. मग मी तुला अगोदरचा मुद्दा समजून सांगितला होता की लघु जर अक्षर असल, लघु स्वर जर असेल तर यू अक्षर दे आणि गुरु जर असेल तर डॅश दे. मग त्याच्यापैकी आपल्याला इथं पुढे पाहायचंय, इथं आलेलं जे अक्षर आहे, आलेला जो स्वर आहे, हा स्वर लक्षात घे, अ स्वर आहे म्हणल्याबरोबर आपण त्याला यू दिलं. काय म्हटलं भाऊ तू? यू म्हणलं किंवा त्याला आपण म्हणतो अर्धा चंद्र. काय म्हणतात? अर्धा चंद्र त्या ठिकाणी म्हणतो. दुसरा घटक आहे आ. आ म्हणल्याच्या नंतर अ, आ, अ, आ हे जे आहे या स्वरांचा जो उच्चार आहे या कालावधी लांबट आहे. कालावधी कसा आहे? लांब उच्चार होतोय म्हणून त्याला दीर्घ म्हटलेला आहे. म्हणून या ठिकाणी डॅश दिला आणि या ठिकाणी डॅश दिला. तुला जर विचारल्या या यमाता याच्या मात्रा किती आहे तर तुला मात्रा इथं ठरतील. मात्रा लक्षात घे, याची एक मात्रा, याच्या दोन मात्रा, याच्या दोन मात्रा, अशा एकूण किती मात्रा? पाच मात्रा.
इथं काय झालं, ज्याची मेजॉरिटी जास्त, ज्याची सदस्य संख्या जास्त, तो घटक मेन मानला जातो. पण वृत्तामध्ये ते नाव उलट होते, ते नाव काय होते, उलट त्या ठिकाणी होते. ही गोष्ट लक्षात ठेव, बरोबर आहे. लयच भारी दिसायले बाप्पा आज, नजर लागन बर का. बर, भारत में ऐतिहासिक घोटाला हुआ है. तो चालू दे भाऊ, काही अडचण नाही. आपण जे महत्वाचे मुलं आहेत, ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी आपलं कार्य करत राहायचं, कमेंटकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. सर आल्याच्या नंतर बरोबर त्यांना फायलीवर घेतील कमेंटवाल्यांना, आपल्याला त्याची आवश्यकता नाही. ज्यांना आपली आवश्यकता आहे त्यांनी आपला महत्वाचा मुद्दा ध्यानात घ्यायचा. आता जे तुम्ही पाहताय आणि ज्यांना हा गोष्टी अवघड जात आहे ना त्यांना ह्या अगदी सोप्या जातील, पण जे पाहून राहिले पण त्यांचा मेळच लागू राहिला नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, पाहिल्याच्या नंतर मनात बसतंय, ही गोष्ट ध्यानात घ्या. मग हे जर तुम्ही पाहू राहिले आणि हे जर तुम्हाला एकदा डोक्यात बसलं ना, डबल खाली उतरत नाही, डोक्यातून डायरेक्ट पेपरातच ताणच नाही घ्यायचा. ही गोष्ट काय करायची, लक्षात घ्यायची. मग इथं तुम्हाला मात्रा दिल्या पाच. मग मी तुम्हाला काय सांगितलं, ज्याच्याकडे सदस्य संख्या जास्त आहे तो तिथे भारी असतो, पण इथं तसं नाही, इथं उलट नाव दिलं जातं. इथं दोन गुरु आहेत आणि एकच लघु आहे. काय सांगितलं रे बाबा, दोन गुरु आहे आणि एक काय आहे, लघु आहे. म्हणून याला नाव जे दिलं जातं ते नाव कोणतं राहते, तर आद्य. काय म्हटलं रे, आद्य नाव त्या ठिकाणी दिलं, आद्य लघु नाव दिलं. काय नाव दिलं, आद्य लघु नाव त्याला त्या ठिकाणी दिलं. म्हणजे हा गण जो आहे हा गण कोणता आहे, तर आद्य लघुचा गण आहे. य गण कोणता आहे, आद्य लघुचा गण आहे. ही गोष्ट लक्षात आपल्या आली पाहिजे. आता परत हा मुद्दा मी याचा क्लिअर करून टाकतो, याच्याशी आपल्याला आवश्यकता नाही. पहिला गण पडला, पहिला गण पडला कोणता, तर य पासून तयार झालं य माता. य पासून तयार झालं यमाता, य यमाता, य यमाता, य यमाता तयार झालं. हा भाऊ मधला उचल आणि खाली टेकून दे. हा मग मी इथं टेकवला सर दोन नंबरला. मधलं अक्षर घेतलं, खाली घेतलं आणि खाली टेकवल्याच्या नंतर म बरोबर मातारा. काय म्हटलं, म बरोबर मातारा म्हटलं. मग लिहून टाक काय आहे, म्हातारा आहे.
बरोबर आहे. डबल काय कर तू, मधातलं अक्षर घे, लिह इथं खाली काय लिहिलं सर? त लिहिलं. मग त लिहिल्याच्या नंतर हे रा जसच्या तसं, ता जसच्या तसं, आणि पुढे एक अक्षर वाढव, म्हणजेच तयार झालं ताराज. काय तयार झालं रे भाऊ? तारा ज. त्याच्यानंतर तुला जशी प्रोसिजर सांगितली तशीच घे. र सुरुवातीला लिहून घे, र नंतर पहिलं ता होतं ते उडून टाक, नंतरच राज जसं आहे तसं त्याला डबल एक अक्षर ऍड कर, म्हणजेच तयार होते राजभा. काय तयार झालं? राजभा. ज अक्षर सुरुवातीला लिहून घे. ज लिहिल्याच्या नंतर तुला त्याच्या शेजारी काय वापरायचंय? भा वापरायचंय. म्हणजे राज जसंच्या तसं रा काय सॉरी काय आहे ज जसंच्या तसं, त्यानंतर भा आणि शेवटी अक्षर लिहायचं कोणतं? न, म्हणजे शब्द तयार झाला ज भा न. काय आहे? ज भा न. नंतर हे ब जसंच्या तसं इकडे लिहून घे भाऊ. इथं लिहिल्याच्या नंतर तयार झालं भा न स. काय तयार झालं? भा न स. त्याच्यानंतर सातवं आहे न, इथं लिही भाऊ. न तयार झाल्याच्या नंतर लिहून घे न स ल. त्याच्यानंतर आठवा घे गण, आठवा स घे आणि स झाल्याच्या नंतर लिहे स ल गा. संपला कार्यक्रम. नाही अजून दोन शिल्लक राहिले ते. दोन कोणते राहिले? एक ल राहिलं आणि एक ग राहिलं. एक ल राहिलं आणि एक काय राहिलं? ग राहिलं. म्हणून आपल्याला इथं लिहितो ते ल बरोबर लघु आणि ग बरोबर गुरु. सगळे अक्षराचा कार्यक्रम ओके. यमाता मातारा ताराज जबान भानस नसल सलगा ना लघु ना गुरु. हे लघु आणि हे गुरु. इथं तो हा कार्यक्रम काय झाला? ओके झाला. हे झाले भाऊ तू एक गण. गण आहेत किती? आठ. आता याला देतो तुझे नाव, लक्षात घे. पाय कसे नाव देता येतात त्याला अगदी सोप्या भाषेत. इथं तुला चिन्ह द्यायचंय. य मध्ये स्वर आहे अ, म्हणून लिहिलं यू. काय लिहिलं रे बाबा? यू लिहिलं. यू लिहिल्याच्या नंतर मा मध्ये स्वर आहे आ, म्हणून दिला डॅश. त्याच्यानंतर ता मध्ये स्वर आहे, ता मध्ये दीर्घ स्वर आहे, म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी काय दिलं तर डॅश दिला. डॅश दिल्याच्या नंतर तुला याला नाव देता येतं. य चा गण कोणता? तर य चा गण मी तुला अगोदरच सांगितलं, जिथं मेजॉरिटी त्याच्या विरुद्ध आपल्याला इथं जायचंय. मग इथं लघु अक्षर कमी आहे, गुरु अक्षर जास्त आहे, म्हणून याला म्हणायचं आद्य. आद्य म्हणजे सुरुवात, आद्य म्हणजे सुरुवात, मध्य म्हणजे मधात आणि अंत्य म्हणजे शेवट, आणि सर्व म्हणजे सगळंच्या सगळं. बरोबर आहे, ते आहे आपल्याला सर्वनामामध्ये आहे.
काय सर्वनामामध्ये सगळंच्या सगळं आहे. साकल्यवाचक. कोणतं? साकल्यवाचक. जेवढं आहे तेवढं सगळं चेक लगे, बुडापासून शेंड्या लोक आउट ऑफ कार्यक्रमच ओके. समजते सर्वांना? बरोबर आहे. आता इथं झालं, इथं काय आहे? आद्य लघुचा गण पडला. मग आद्य लघुचा गण तुला कुठे भेटला? या ठिकाणी भेटला, म्हणजे तुला इथं गण लिहायचा आहे यचा. आद्य लघुचा गण कोणता आहे? यचा. दुसऱ्याला नाव दे सर, इथं मी डॅश द्याला, इथं डॅश द्याला आणि इथं बी डॅश द्याला, म्हणजे तिन्ही गुरु आले. गुरु आले म्हणल्यावर सर्वच सर्व गुरुचा गण तुला कुठं आहे? इथं आहे. आणि सर्व गुरुचा गण कोणता आहे? तर म चा गण सर्व गुरुचा आहे. नंतर आहे ताराज, मग इथं तुला डॅश द्यायची, डॅश द्यायची आणि इथं यू लिहायचं आणि इथं शेवटी लघु आहे, अगोदर दोन गुरु आहे, शेवट म्हणजे अंत्य, अंत्य लघुचा गण कोणता आहे? तर त आहे आणि अंत्य लघुचा गण तुला इथं द्यायचा आहे त. नंतर द्यायचं आहे रा मध्ये आ स्वर आहे म्हणून डॅश, ज मध्ये काय आहे? अ स्वर आहे म्हणून यू किंवा अर्धा चंद्र, आणि भा मध्ये काय आहे? डॅश त्या ठिकाणी आहे. याला म्हणायचं मध्य लघुचा गण. मग तुला नाव द्यायचं मध्य लघुचा गण कोणता आहे? तर र हा मध्य लघुचा गण आहे. म्हणजेच आता एक राहिला तुझा कोणता? सर्व लघुचा गण, ते तुला शेवटी दाखवतो. त्याच्यानंतर आहे जभान. जभान मध्ये ज मध्ये ऱ्हस्व स्वर आहे म्हणून यू, भा मध्ये दीर्घ स्वर आहे म्हणून डॅश, आणि न मध्ये काय आहे? यू आहे किंवा अर्धा चंद्र आहे म्हणून याला म्हणतात मध्य गुरुचा गण. आणि मध्य गुरुचा गण कोणता आहे? तर तो ज आहे. कोणता आहे? ज आहे. ही गोष्ट लक्षात ठेव. त्याच्यानंतर भानस डॅश अर्धा चंद्र अर्धा चंद्र याला म्हणतात काय? तर याला म्हणतात आद्य गुरुचा गण. आद्य गुरुचा गण तुला विचारला, आद्य गुरुचा गण कोणता? तर तो भ आहे. हे ध्यानात ठेव. नसल अर्धा चंद्र अर्धा चंद्र अर्धा चंद्र सर्व लघुचे, मग सर्व लघुचा गण तुला काय आहे? न आहे. ही ध्यानात ठेव. राहिला शेवटचा अर्धा चंद्र अर्धा चंद्र आणि डॅश, हा झाला अंत्य गुरुचा गण. आणि अंत्य गुरुचा गण जो आहे तो कोणता आहे? स आहे. ही गोष्ट ध्यानात ठेव. हे गण आणि हे घटक हे तुला लक्षात ठेवायचे आहेत. हे तुला कसे कामात येतील ह्या सर्व गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, पाहायचे आहे. आता याचा वापर कसा होतो हे तुम्हाला मी सांगतो. हे गण ध्यानात ठेवा. गण काय? य म त र ज भ न स कसे तयार केले, कशा पद्धतीने तयार केले, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलेत, हे तुम्हाला ध्यानात ठेवायचे. आता प्रश्न कशा स्वरूपाचा येतो? एखाद सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, हे जे काय आहे, वाक्य रचना आहे किंवा रचना आहे, ही कोणत्या वृत्ताचं उदाहरण आहे. मग तुला मात्रा वृत्ताचे ऑप्शन आहेत का अक्षरगण वृत्ताचे ऑप्शन आहेत, यावरून तुला ते उदाहरण काय करायचं आहे, ओळखायचं आहे. ही गोष्ट काय झाली पाहिजे, लक्षात आली पाहिजे. मग ज्या वेळेस आपण पाहतो अक्षरगण वृत्तामध्ये तुम्हाला काय महत्वाचे आहेत, अक्षर महत्वाचे आहेत. आणि ज्या वेळेस मना सज्जना भक्ती पंथाची जावे, बरोबर आहे, मना सज्जना तू कडेनेच जावे, न होऊन कोणासही दुखवावे, कुणी दृष्ट अंगास लावील हात तरी दाखवावा भुजंग प्रयास. याच्यामध्ये त्याचंच नाव दिलेलं आहे आणि भुजंग प्रयास त्या ठिकाणी त्याचे गण म्हटले तर चार य त्या ठिकाणी वापरल्या जातात. म्हणजे त्या चरणामध्ये चार गुणाकारात तीन, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा म्हणजे बारा अक्षर आहेत आणि प्रत्येक गण यचा पडणार आणि यचा गण म्हणजे येणार य माता, य माता, य माता, य माता. हे झाले चार गण, चारीचे बारा अक्षर. विषय खलास. आता नंतरचा मुद्दा आहे हे काढायचं कसं. मी साधे दोन चार नावं लिहितो आणि त्याचे तुम्हाला गण काढायचे सांगतो. मग पहिलाच शब्द लिहिला मी गणेश, दुसरा शब्द लिहिला मी पवन, तिसरा शब्द लिहिला मी अमोल, बरोबर आहे. आता याच्या तुम्हाला गण ठरवायचा आहे, कोणता गण आलेला आहे. मग अगदी सोप्या भाषेमध्ये गण ठरवायचा आहे. अक्षर किती आहे, पहिलं अक्षर ग, दुसरं ने, तिसरं श. इथं अक्षर किती तीन, इथं अक्षर तीन म्हणल्यावर काही अडचण नाही. मग तुला याच्यामधला स्वर काढायचा आहे. स्वर आला अ, यामध्ये स्वर आलेला आहे, कोणता आहे, आहे कोणता आलेला आहे बघ बरं, या ठिकाणी आहे ए आणि या ठिकाणी कोणता आहे अ. मग या प मध्ये कोणता स्वर आहे तर प मध्ये अ, व मध्ये सुद्धा अ आणि न मध्ये सुद्धा काय आहे अ आहे. अ अमोल मध्ये हा अ ऑलरेडी स्वर जसाच्या तसा आहे. या मो मध्ये कोणता स्वर आहे ओ आहे आणि या ल मध्ये कोणता स्वर आहे अ स्वर आहे. आता तुला याचं काय द्यायचे आहेत तर याचे चिन्ह तुला द्यायचे आहेत. मग इथं यू आलं, इथं डॅश आला, इथं यू आलं, इथं काय आलं रे बाबा यू आलं, इथं यू आलं आणि इथं पण यू आलं. इथं यू आहे, इथं डॅश आहे आणि इथं काय आहे यू त्या ठिकाणी आहे. म्हणजे तुला इथं नाव देता येईल. नाव काय देता येईल लक्षात घे. इथं म्हणायचं मध्य गुरु, कोणता गण पडला मध्य गुरुचा गण. इथं पडला सर्व लघुचा गण, इथं काय पडला मध्य गुरुचा गण.
विषय खल्लास, बरोबर आहे. मग तुला मध्य गुरुचा गण ओळखायचा आहे. मध्य गुरुचा गण कोणता आहे रे भाऊ? तुझ्याकडं ज आहे आणि ज चा गण काय होतो तर जभान तयार होतो. जभान काय तयार होतो? जबान. आता याच्यात बी ठरवून घे, तुला नाही नसल समजलं तर याच्यामध्ये अ स्वर आहे, याच्यामध्ये आ आणि याच्यामध्ये अ, इथं चिन्ह दिलं यू, इथं दिला डॅश, इथं दिलं यू, इथं जसे आहेत तसे इथं आहेत, म्हणजे हे दोन्ही गण कसे आहेत? सारखे आहे. आणि इथं कोणता गण पडला तर सर हा ज चा गण पडला आणि इथं कोणता गण पडला सर? ज चा गण पडला. आणि इथं आपल्याला कोणता गण आहे तर न चा गण आहे. न चा गण पडला म्हणजेच लक्षात घे काय आहे, न स ल यू यू यू, म्हणजे हा गण कोणता आहे? सर्व लघुचा गण आहे, तो पडला नसल. अशा प्रकारचा वृत्त मधला गण हा घटक तुम्हाला काय सांगितला मित्रांनो, मी तुम्हाला समजून सांगितलाय. यानंतर जो आहे राहिलेला जो भाग आहे अक्षर गणवृत्त आणि मात्रा वृत्त लगेच आपण दुसऱ्या भागामध्ये घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्हाला याची स्टडी करून ठेवायची आहे आणि हा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तो कुठं जोडाक्षर दिसणार नाही, गणामध्ये कुठं काहीच दिसणार नाही. गण जे आहेत ते आठ आहेत. यम तरज भन स हे गण कसे तयार करायचे हे माझ्या भाषेमध्ये माझ्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितले आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. य पासून यमाता, य पासून यमाता, म पासून म्हातारा, त पासून ताराज, र पासून राजबा, ज पासून जबान, भ पासून भानस, न पासून नसल आणि स पासून सलगा आणि ल अक्षरापासून लघु आणि ग अक्षरापासून गुरु. कार्यक्रम ओके, काही अडचण? चला मी सर्वांची या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. जय हिंद मित्रांनो.